नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेचं हिवाळी अधिवेशन आजपासून सुरू. वस्तू आणि सेवा कर विधेयकासह 22 विधेयकं मंजूर करून घेण्याचा सरकारचा प्रयत्न. 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातील हुतात्म्यांना देशभरातून आदरांजली. ध्वनिफीत हा पुरावा म्हणून सादर करण्यास सर्वोच्च न्यायालयाची परवानगी. भारतीय संविधान दिनानिमित्त देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन. घटनाकार डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. आणि नागपूर क्रिकेट कसोटीत पहिल्याच दिवशी पहिल्या डावात भारत सर्वबाद 215 तर दक्षिण आफ्रिका 2 बाद 11. आता सविस्तर वृत्त. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात होत आहे. संपूर्ण अधिवेशन काळात एकूण 38 विधेयकं मंजुरीसाठी संसदेत मांडली जातील. त्यापैकी 22 विधेयकं मंजूर करून घेण्यासाठी सरकार प्रयत्न करेल. यात वस्तू आणि सेवा कर विधेयक अत्यंत महत्त्वाचं आहे. 26 नोव्हेंबर 1949 मध्ये भारतीय राज्यघटनेचा अंगीकार केल्याबद्दल तसंच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मरणार्थ पहिले 2 दिवस दोन्ही सभागृहांची विशेष बैठक होणार आहे. संसदेचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. संसद हे देशातल्या नागरिकांच्या आशा आकांक्षा प्रतिबिंबित करणारं सार्वभौम सभागृह आहे, त्यामुळे सर्व पक्षाच्या सदस्यांनी सहकार्य करावं असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर करून घेण्यासाठी केंद्रीय वित्तमंत्री विविध पक्षातल्या नेत्यांच्या संपर्कात असल्याचं संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं. तसंच देशातल्या असहिष्णुतेसंदर्भात सरकार चर्चा करायला तयार असल्याचंही ते म्हणाले. मात्र देशात असहिष्णुता वाढत असल्याचं सरकारला वाटत नाही असं नायडू यांनी सांगितलं. काँग्रेस, जदयू, डाव्या पक्षांनी असहिष्णुतेच्या मुद्द्यावर चर्चा करण्याची मागणी करत स्थगन प्रस्तावाची नोटीस दिली आहे. अशा घटनांचा निषेध करण्याचा प्रस्ताव मंजूर करावा असा आग्रह या पक्षांनी धरला आहे. हिवाळी अधिवेशनाच्या रणनीतीवर चर्चा करण्यासाठी भाजपाच्या संसदीय दलाची कार्यकारिणी आणि एनडीएच्या घटक पक्षांचीही काल दिल्लीत बैठक झाली. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याला आज 7 वर्ष पूर्ण झाली असली तरी त्या भयावह घटनेनं आजही सर्वांचं मन सुन्न होतं. या हल्ल्यात हुतात्मा झालेल्यांना देशभरातून आदरांजली वाहिली जाणार आहे. 7 वर्षांपूर्वी झालेल्या या हल्ल्यात पाकिस्तानमधून आलेल्या दहशतवाद्यांनी सागरी मार्गानं मुंबईत प्रवेश करून अंधाधुंद गोळीबार आणि बॉम्बस्फोटाद्वारे 12 प्रमुख ठिकाणांना लक्ष्य केलं होतं. पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह यात 164 जणांचा बळी गेला होता.
दहशतवादी कसाबला पकडणाऱ्या पोलिसांमध्ये सहभागी असलेले पोलीस निरीक्षक हेमंत बावधनकर यांनी दूरदर्शनकडे दिलेली ही प्रतिक्रिया.
26/11/2008 रोजी मुंबईवर अतिरेकी हल्ला झाला होता. त्यावेळी मी DB मार्ग पोलीस स्टेशनला ड्युटीला होतो आणि नाकाबंदी करत असताना 12:15च्या सुमारास आम्हाला कंट्रोल रूममधनं मेसेज आला की अतिरेकी स्कोडा कारमधनं गिरगाव चौपाटीच्या दिशेने येत आहेत. त्यानंतर ती गाडी आली, ते अतिरेक्यांची, आम्ही त्यांना खालती उतरण्याचा इशारा केला, त्यांनी आमचा इशारा ऐकला नाही, मानला नाही. त्यानंतर ती गाडी वेगाने आमच्या दिशेने आली आणि येऊन थांबली. त्यानंतर देखील आम्ही त्यांना गाडीच्या खालती उतरण्याचा, शरण येण्यासाठी इशारा केला, परंतु त्यांनी त्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं आणि आमच्यावर फायरिंग केलं. मग आम्ही देखील प्रत्युत्तर दाखल आमच्या सर्व्हिस पिस्टलमधनं आमचे सब इन्स्पेक्टर भास्कर कदम, मी यांनी जो ड्रायव्हर होता अबू इस्माईल त्याच्यावर फायरिंग केलं आणि बाजूला बसलेला कसाब हा त्यानंतर तिकडनं गाडीतनं खालती उतरला आणि आमची जी दुसरी टीम होती त्यामध्ये API Govilkar आणि तुकाराम ओंबळे होते. त्यांनी कसाबला त्या ठिकाणी पकडलं. ते झटापट चालू असताना कसाबनी त्याच्याजवळील AK-47ना फायरिंग केलं. त्या गोळ्या आमच्या तुकाराम ओंबळेंना लागल्या आणि ते त्या ठिकाणी शहीद झालेले आहेत.
CD अर्थात कॉम्पॅक्ट डिस्क हा पुरावा म्हणून सादर करायला सर्वोच्च न्यायालयानं परवानगी दिली आहे. न्यायालयातल्या खटल्यांमध्ये सत्य उजेडात आणण्यासाठी किंवा फेटाळण्यासाठी इलेक्ट्रॉनिक पुरावा सादर करायला परवानगी द्यायला हवी असं न्यायालयानं आपल्या एका आदेशात सांगितलं. एका लहान मुलाच्या यौन शोषणाच्या खटल्यात पुरावा म्हणून CD ग्राह्य धरायला स्थानिक न्यायालय तसंच पंजाब उच्च न्यायालयानं नकार दिला होता. त्याविरोधात दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर न्यायालयानं हा निर्णय दिला. Student Islamic Movement of India अर्थात सिमी या बंदी असलेल्या संघटनेच्या 2006मध्ये झालेल्या गुप्त बैठक प्रकरणी राष्ट्रीय तपास संस्थेचं विशेष न्यायालय दोषींना आज शिक्षा सुनावणार आहे. या प्रकरणी विशेष न्यायालयानं 5 जणांना दोषी ठरवलं आहे, तर 11 जणांना सोडून देण्यात आलं आहे. भारतीय दंडविधान कलम 124 अ अंतर्गत अतिरिक्त जिल्हा तथा सत्र न्यायाधीशांनी 2 आरोपींना देशद्रोही म्हणून दोषी ठरवलं आहे, तर इतर तिघांना कलम 20 ब अंतर्गत कट कारस्थान म्हणून दोषी ठरवलं आहे. 26 नोव्हेंबर हा संविधान दिवस. 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी आपली भारतीय राज्यघटना स्वीकृत करण्यात आली होती. त्या घटनेला आज 66 वर्ष पूर्ण होत आहेत.
आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 या दिवशी स्वातंत्र्य मिळालं. त्यानंतर आपल्या या सार्वभौम स्वतंत्र देशासाठी राज्यघटना लिहिण्यासाठी घटना समिती स्थापन करण्यात आली होती. या घटना समितीनं 29 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समिती स्थापन केली होती.
त्यानंतर 26 नोव्हेंबर 1949 साली ही राज्यघटना स्वीकृत करण्यात आली होती. तो दिवस संविधान दिवस म्हणून आपण साजरा करतो. या मसुदा समितीला राज्यघटनेचा मसुदा तयार करण्याकरता 2 वर्ष 11 महिने 17 दिवसांचा कालावधी लागला. राज्यघटनेमध्ये 315 कलम आणि 8 परिशिष्ट आहेत. सामाजिक, आर्थिक, राजनैतिक आणि न्याय ही 4 अभिव्यक्ती स्वातंत्र्य या घटनेमध्ये आहेत. त्याचबरोबर विश्वास, श्रद्धा, उपासनेचं स्वातंत्र्य, दर्जा आणि संधी समानताही देण्यात आली आहे. या राज्यघटनेमध्ये काय बाबी अंतर्भूत आहेत हे स्पष्ट करण्यासाठी एक उद्देशिका तयार करण्यात आलेली आहे. त्यामध्ये भारताचं सार्वभौमत्व दुग्गोचर करण्यात आलेलं आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता, दर्जाची समानता ही 4 सूत्री संसदीय लोकशाहीचा गाभा आहे. राज्यकारभाराची मार्गदर्शक तत्व, अधिकार, हक्क, जबाबदारी याची सर्वांगीण माहिती घटनेत आहेच, पण त्याचबरोबर जे मूलभूत अधिकार आहेत ते निरंकुश नाहीत. स्वतंत्र भारतातल्या प्रत्येक नागरिकानं अधिकारांबरोबरच जबाबदाऱ्यांचंही भान ठेवावं ही घटनाकारांची अपेक्षा होती. 26 नोव्हेंबर हा आजचा दिवस घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांप्रती आदर व्यक्त करण्याचा दिवस आहे, जो आपण संविधान दिवस म्हणून साजरा करतो. घटनाकारांच्या असीम कार्यकर्तृत्वाला मानवंदना देऊन घटनेचं पावित्र्य राखण्यास आपण कटिबद्ध होऊया.
आजच्या संविधान दिनानिमित्त विविध शाळा महाविद्यालयांमधूनही चर्चा परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं आहे. संविधान वर्धापन दिनानिमित्त बुद्ध धम्म संघ समिती आणि the Bodhi tree यांच्या वतीनं काल मुंबईतल्या वरळी इथं एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे अध्यक्ष ब्रिगेडियर सुधीर सावंत यांच्या हस्ते भारताचं संविधान या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. त्यानंतर बालसंस्कार वर्गातल्या विद्यार्थ्यांनी संविधान प्रास्ताविकाचं वाचन केलं. यावेळी ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा आणि सामान्य माणसांसमोर असलेली आव्हानं या विषयावर आपले विचार मांडले. बुलडाणा जिल्ह्यात गेली 4 वर्ष दुष्काळ पडत आहे. सततच्या दुष्काळी परिस्थितीमुळे शेतकरी निराश झाला आहे. अशावेळी त्यांच्या मनात आत्महत्येचा विचार येऊ शकतो. ही परिस्थिती उद्भवू नये आणि आपल्या पाठीशी कुणीतरी आहे ही भावना शेतकऱ्यांच्या मनात निर्माण व्हावी यासाठी शिवसेनेच्या वतीनं शेतकऱ्यांना मदत करण्यात येत आहे. बुलडाणा जिल्ह्यात मेहकर इथं खासदार प्रतापराव जाधव यांच्या हस्ते आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यात आली. दुष्काळामुळे कमकुवत झालेली आर्थिक परिस्थिती आज ना उद्या बदलेल. शिवसेना तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. तुमच्या आत्महत्येमुळे प्रश्न सुटणार नाहीत. संकटाचा मुकाबला करा असं आवाहन जाधव यांनी यावेळी केलं.
सांगली जिल्ह्यात कवठे पिराण इथं कृषी मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा परिषद अध्यक्षा रेशमाक्का होर्तीकर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. माजी मंत्री जयंत पाटील यावेळी उपस्थित होते. कृषी खात्याच्या अनुदानात कपात झाल्यामुळे शेतकऱ्यांना पुढील वर्षी आर्थिक अडचणींना तोंड द्यावं लागेल असं पाटील यांनी यावेळी सांगितलं. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी उमेश पाटील यांच्यासह अनेक तज्ज्ञांनी शिबिराला मार्गदर्शन केलं. श्यामलक्ष्मी शेती संस्थेनं सुरू केलेल्या कृषी अवजार उत्पादन केंद्राचं उद्घाटन यावेळी करण्यात आलं. पुणे मुंबईसह राज्याच्या अनेक भागातले गुन्हेगार कोल्हापूर इथल्या कळंबा मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगत आहेत. या कारागृहात काही गुन्हेगार गांजा, मटण, दारूचा उपभोग घेत असल्याची एक चित्रफीत नुकतीच सोशल मीडियामध्ये प्रसारित झाली होती. या घटनेची दखल घेत पश्चिम विभागाच्या कारागृह उपमहाधीक्षक स्वाती साठे यांनी कळंबा मध्यवर्ती कारागृहात जाऊन प्राथमिक चौकशी केली. मात्र 2 दिवसांच्या चौकशीत दारू, गांजा, मटण आढळलं नसल्याचं त्यांनी आमच्या प्रतिनिधीला सांगितलं. चित्रीकरण करण्यासाठी कारागृहात मोबाईल कसा आला याचीही चौकशी सुरू आहे. या प्रकरणी कारागृह अधीक्षक आणि जेलर यांची बदली करण्यात आली असून 3 सुरक्षा रक्षकांना निलंबित करण्यात आल्याचंही त्या म्हणाल्या. चित्रफितीमध्ये दिसणाऱ्या कैद्यांवरही कारवाई करण्यात येणार असल्याचं स्वाती साठे यांनी सांगितलं. पुण्यातल्या 8व्या शतकातल्या पांडवकालीन लेण्यांमध्ये काल त्रिपुरारी पौर्णिमा साजरी करण्यात आली. ही पांडवकालीन लेणी पाताळेश्वर मंदिर म्हणूनही ओळखली जातात. भगवान शंकरानं त्रिपुरासुराचा वध करून देव आणि समस्त मानवजातीवरील संकट संपवलं म्हणून दीपोत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. या दिवशी मंदिरं, नदीचे घाट दिव्यांनी उजळून निघतात. पाताळेश्वर मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे वेरूळ इथल्या लेण्यांच्या समकालीन कोरीवकाम या लेण्यांमध्ये आढळतं. हे मंदिर संपूर्णपणे एकाच दगडात कोरलेलं आहे. भौमितिक रचनांचा अतिशय सुंदर मिलाफ या मंदिरात पाहायला मिळतो. असं हे मंदिर कालच्या त्रिपुरारी पौर्णिमेला असंख्य पणत्यांनी उजळून निघालं होतं. नाशिकजवळ त्र्यंबकेश्वर इथं कार्तिकी पौर्णिमेला त्र्यंबक राजाची रस्त्यावरून मिरवणूक निघते. त्र्यंबकेश्वराच्या मंदिरापासून कुशावर्तपर्यंत त्र्यंबक राजाच्या सोन्याच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. 8 बैलजोड्यांनी हा रथ ओढून नेला. फुलांच्या रांगोळ्या रस्त्यावर घालून भाविकांनी रथाचं स्वागत केलं. ईशान्य भारत आणि उर्वरित भारत यांच्यामध्ये गेल्या 10 वर्षांपासून सेतूचं काम करत असलेल्या माय होम इंडिया संस्थेच्या वतीनं दिला जाणारा वन इंडिया पुरस्कार सोहळा काल झाला. ईशान्य भारतात भारतीय राष्ट्रवाद जागता ठेवण्यासाठी आयुष्य वेचलेल्या एका व्यक्तीला दरवर्षी या पुरस्कारानं गौरवण्यात येतं. त्रिपुरा राज्यात फुटीरतावादी अतिरेक्यांच्या विरोधात सामान्य नागरिकांना संघटित करून त्यांच्याशी यशस्वी मुकाबला केलेल्या विक्रम बहादूर जमातिया यांना यावर्षीचा पुरस्कार देण्यात आला. 1 लाख रुपयांचा धनादेश, मानपत्र आणि सन्मानचिन्ह असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. केंद्रीय मंत्री जुआल ओरम यांच्या हस्ते हा पुरस्कार जमातिया यांना प्रदान करण्यात आला. ईशान्य भारतातली आदिवासींची संस्कृती आणि उपासना पद्धतींना असणारा धर्मांतराचा धोका आजही आहे, त्याला कडाडून विरोध करण्याची गरज असल्याचं जमातिया यांनी यावेळी सांगितलं. क्रीडा आणि युवक संचालनालय, राज्य क्रीडा परिषद आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या वतीनं उस्मानाबाद इथं राज्यस्तरीय महिला क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्हाधिकारी प्रशांत नारनवरे यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. राज्यातल्या 9 विभागातून 129 महिला खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. 2 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत धावणे, गोळाफेक, थाळीफेक, भालाफेक, लांब उडी, उंच उडी यासारखे 15 क्रीडा प्रकार होणार आहेत. काल झालेल्या 800 मीटर धावण्याच्या स्पर्धेत बालेवाडी क्रीडा प्रबोधिनीच्या अर्चना आढाव हिनं सुवर्णपदक पटकावलं. मकाऊ खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या PV Sindhu, HS Prannoy, B Sai प्रणीतनं उपउपांत्य फेरी गाठली आहे. पुरुष गटात HS प्रणॉयचा सामना आज चीनच्या किओ बिनशी होईल, तर B Sai प्रणीतचा सामना इंडोनेशियाच्या अँड्रेड कुर्निवान तेडजोनोशी होईल. तर महिलांच्या गटात उपउपांत्य फेरीत भारताच्या PV सिंधूचा चीनच्या लीडा वेनी फानेत्रेशी सामना होईल. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात नागपूर इथं सुरू झालेल्या तिसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात पहिल्या दिवसाअखेर दक्षिण आफ्रिकेच्या 2 बाद 11 धावा झाल्या. R Ashwin आणि रवींद्र जडेजानं प्रत्येकी एक बळी घेतला. त्याआधी भारताचा डाव 215 धावांवर आटोपला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारल्यावर मुरली विजय आणि शिखर धवन यांनी भारताला अर्धशतकी सलामी दिली. मात्र सलामीची ही जोडी बाद झाल्यानंतर ठराविक अंतरानं भारताचे सर्व फलंदाज बाद झाले. भारताच्या एकाही फलंदाजाला सूर गवसला नाही. मोर्ने मार्केल आणि हार्मर या जोडगोळीनं भारतीय फलंदाजांना स्थिरावण्याची संधी दिली नाही. मार्केलनं 3 तर हार्मरनं 4 गडी बाद केले. हवामान. येत्या 24 तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल, तर याच काळात उर्वरित भागात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेचं हिवाळी अधिवेशन आजपासून सुरू. वस्तू आणि सेवा कर विधेयकासह 22 विधेयकं मंजूर करून घेण्याचा सरकारचा प्रयत्न. 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातील हुतात्म्यांना देशभरातून आदरांजली. CD अर्थात कॉम्पॅक्ट डिस्क हा पुरावा म्हणून सादर करण्यास सर्वोच्च न्यायालयाची परवानगी.
भारतीय संविधान दिनानिमित्त देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन. घटनाकार डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. आणि नागपूर क्रिकेट कसोटीत पहिल्याच दिवशी पहिल्या डावात भारत सर्व बाद 215 तर दक्षिण आफ्रिका 2 बाद 11. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.